जय भीम दादा, जय भीम.
दादा, काय चाललंय? जेवण झालं का दादा? पोहोचले घरी?
जेवण चालू आहे, आता चालू.
जस्ट आले? अरे बापरे, 11:15 झालेत.
11व्या स्टेशनला आलो.
हा, तिथून मग 10-15 मिनिटं पाय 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 का?
बाईकवर येतो ना.
अच्छा, बापरे.
तुमचं झालं का जेवण? या जेवण करायला.
चालू द्या, चालू द्या. अमृत जेवा. मग दादा, काय झालं अजून? अजून कोण कोण जॉईन केलं दादा? अजून चंद्रकांत दादा केलेत का? संतोष जाधव, अनिल बंधू येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय महाराष्ट्र. धन्यवाद दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. साखळदंड पायातील साखळदंड, खट खट तुटले तू ठोकताच दंड, उतरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
नमस्कार संतोष दादा.
नमस्कार नम्रता साहेब, जय भीम, जय शिवराय. जेवण वगैरे झालंय का तुमचं?
नम्रता ताई, स्वागत आहे लाईव्हवर.
दंड पायातील साखळ दंड, खट खट तुटले तू ठोकताच दंड, गुलाम मोकळे अन भीमा तुझ्या जन्मामुळे.
तुम्हाला जय भीम म्हणतायत अमर दादा.
जय भीम दोन नंबर दादा, जय भीम, जय भीम. ताईसाहेब, नम्रता ताईसाहेब, जय भीम.
हाय करा, हाय करा, ते सब करतील तुम्हाला.
ओके. कोण आपलं हे ताई? नाही, नम्रताईने सब केलेलं आहे मला.
नम्रता ताई. केलंय ना?
हां.
नाव लक्षात नसेल त्यांचं.
नम्रता ताई साहेब, जेवण झालंय का तुमचं?
आडवी लाईव्ह कशी चालू झाली पण?
हा.
आडवी लाईव्ह झाली ना चालू?
हा.
दोन्ही दादांना जय भीम म्हणतायत. जेवण झालं का नम्रता ताई? या जेवण करायला. संत दादा बोला.
जय भीम, जय भीम. 2 नंबर दादा, जय भीम. धन्यवाद ताई साहेब, जय भीम. काय होता आज जेवायला? काय दादा, आज जेवायला आज काय?
उसळ, चपाती, खिचडी भात, टोमॅटो चटणी.
दादा, लाईव्ह अपलोड होत नाही माझी, 3 दिवस झाले. नेट प्रॉब्लेम असेल ताई साहेब, नाही तर मग काहीतरी इश्यू येत असेल. नाही तर तसं हा.
माझी पण नाही होत. माझी पण नाही होत. होईल होईल ती.
होईल होईल, होतं.
माझे 2 दिवस झाले.
टांगडी कोंबडा, एक टांगी कोंबडा ना. अरे बाप का.
टेक्निकल प्रॉब्लेम आहे काहीतरी युट्यूब कडून. झालं नाही होत अपलोड.
अच्छा. ओ, हे काय पासवर्ड? हो का दादा, कधीपासून होत नाही? असंच होतात का? दादा म्हणतात ना की बुवा होत नाही म्हणून. ओके दादा. जीवाला जीवाच दान भीमान दिलं, माणसाला माणूस पण दिलं भीमान. अरे हे काय? आणि नम्रता ताई साहेब, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भीम योद्धा, जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय दादा तुम्हाला. बोंबलतात सारे विकासाची बा. ए, गाणं म्हणू का दादा मी?
हो दादा, म्हणा गाणं, म्हणा म्हणा.
हा, मग म्हणलं कसं, चांदण्याची छाया कापराची काया,
जय भीम, स्वागत आहे आपलं.
कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उभारा देत होता सारा, आईचा उभारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पाखराया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता लोपली निराशा. 7 कोटी मध्ये विकासाच्या आधी, 7 कोटी मध्ये विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी.
दगड धोंडे खाया होता माझा भीमराया.
पूजा वहिनीचा मेसेज आला का दादा?
हा.
पूजा वहिनीचा मेसेज आला का म्हटलं?
आला आला. आणि धन्यवाद. तर नम्रता म्हणतात, देवा दादा जय भीम, जेवण केलं का? हो हो. आणि भीम दादा नमस्कार. नम्रता म्हणतात मस्त, धन्यवाद ताई साहेब. आणि भीम दादा म्हणतात हो झालं ताई, तुमचं झालं का?
दादा बोला, जेवण झालं का?
नम्रता म्हणतात हो दादा, कशा आहात तुम्ही? मी मस्त मजेत, तुम्ही सांगा. येता दादा म्हणतायत. भीम दादा म्हणतात मस्त दादा, आवाज एकदम मस्त, धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. ओके बाय ताई, मी येतो. अच्छा, भीमदादा चाललेत आणि भीमदादा बाय बाय करतात. धन्यवाद दादा सपोर्टिंग केल्याबद्दल. देवा दादा बाई बाई, हा काय प्रकार पटलं नाही आपल्याला हे. जय भीम, जय शिवराय, जय शिवराय, जय भीम. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई साहेब. आज मी मस्त राजमा आणि वांग्याची भाजी खाल्ली, मस्त केलेली होती.
अच्छा.
मी बाहेरच खाल्ली आहे.
नम्रता ताई धन्यवाद. चारा उपलब्ध करून द्या.
लाईक करा, कमेंट करा. काय झालं नमोताई? भीम ताई भीम दादा म्हणतायत. आई म्हणे लेकराला, आई म्हणे लेकराला, कुलदीपा तो भीमा सारखा, हाती पाठी घेताना भीमाला स्मरावे, नियमाप्रमाणे तू अध्ययन करावे, तुझे मोल कळू दे तुझ्या शिक्षका.
मी म्हणू का गाणं?
हा.
गाणं मी म्हणतो. म्हणू?
सकाळी ऑफिसला जायचं आहे. हा, मग सकाळी जायचं ना, आता कुठं जायचं?
देवा दादा, काय हरकत नाही, चालेल. धन्यवाद लाईव्हला वेळात वेळ काढून आल्याबद्दल. आई म्हणे लेकराला रे, कुलदीपा तो भीमा सारखा, तो भीमा सारखा.
हाती पाटी घेताना भीमाला स्मरावे, नियमाप्रमाणे तुम्ही अध्ययन करावे. तुझे मूल कळू दे तुझ्या शिक्षका, तो भीमा सारखा, तो भीमा सारखा. आई म्हणे लेकराला रे कुलदीपा, तो भीमा सारखा, तो भीमा सारखा.
मंत्र आठवावा.
आवाज आला?
हा.
आवाज आला का? माझ्या गाण्याचा आवाज आला का?
एकदम छान म्हणलं दादा, एकदम मस्त आवडलं आपल्याला.
समोर या, चारा उपलब्ध करून द्या.
काय?
चारा, चारा.
समोर, समोर या. अच्छा, नम्रता मला समोर या, समोर. अच्छा अच्छा अच्छा.
माझा ब्लर दिसतोय का फोटो?
नाही नाही, हा दादा, थोडा कॅमेरा थोडा प्रॉब्लेम वाटतो तुमचा.
हा ना.
हे पाणी आणले मी म्हणून पाहू का दादा? जमलं का?
बोला बोला.
हे पाणी आणले मी, हे पाणी आणले मी माठ भरुनी.
ते कुठेतरी जाऊ पिऊनी.
येतंय गाणं, पण मोबाईल थोडा होतोय माझा. हे पाणी आणले मी माठ भरुनी, हे पाणी आणले मी माठ भरुनी, हे घोट भर जा पेऊनी. नवे माणस सारीच सैतान, भीम बाबा यांना
नवे माणस ही सारीच सैतानी, भीम बाबा यांना नाही मुळी जाणे.
मोठ्या
तो धन्य प्रभाकरा, तो धन्य प्रभाकरा.
मी भरे पिऊन. किती खाता हगवण लागेल. अरे बापू दादा, नम्रता काय म्हणतात बघा, किती खाता हगवण लागेल. ओ ताई, बाप रे बाप.
खाऊ द्या, खाऊ द्या.
नाही, तुम्हाला म्हणतायत त्या.
त्यांना म्हटलं ना मी चारा पाठवा म्हणून बोलताय ते.
हा, बरोबर बरोबर, चारा पाठवा आहे ना, त्यांनी मागं केलेलं आहे.
हसतायत. ग्रुपमध्ये लिंक टाका ना.
ग्रुपमध्ये टाकली नंतर तुम्ही टाकली ना दादा.
आली का बघा. आली ना? मी टाकलेली आली ना?
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, वादळही रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. बंदूक तोप नको रे, अणुबामही नको रे.
धन्यवाद, धन्यवाद नम्रताताई.
बंदूक तोप नको रे, अणुबामही नको रे,
बाबासाहेब दादा नमस्कार.
शब्दाने शब्दाने मारतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. छले आम्हास पिळले धर्मांध दानवाने, छले आम्हास पिळले धर्मास दानवाने, जातीस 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 जाळतो आम्ही
धन्यवाद बाबासाहेब दादा.
तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
जय भीम.
खूप छान आवाज दादा. धन्यवाद.
धन्यवाद. हे मला असे गाणे म्हणायला आवडतात दादा.
हं.
मी म्हणजे असं म्हणजे पाठ नाही मला.
मोबाईलवर बघा ना, ते लिहून येतं ना गाणे.
भीमगीते ॲप आहे, त्याच्यात बघतोय.
हां का?
काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, आज मुजरे मला करती त्या भीमाच्या प्रतापाने, त्या भीमाच्या प्रतापाने. गेली सारीच लाचारी आज दिल्लीच्या दरबारी, गेली सारीच लाचारी आज दिल्लीच्या दरबारी, मला नेऊन बसविले रे, मला नेऊन बसविले रे 7 कोटीच्या बापाने, आज मुजरे मला करती त्या भीमाच्या प्रतापाने, त्या भीमाच्या प्रतापाने. जय भीम. जय श्रीराम दापके दादा नमस्कार. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक करा कमेंटला लाईव्हला. आणि कोण कोण लाईव्हला आहे कमेंट करा बरं का दादा ताई. मला एवढा आवाज नाही बरोबर दादा, पण मला म्हणायचा छंद आहे. त्याला छंद नाही भीमाचा, तो काय कामाचा. बरोबर ना दादा? दादा.